नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस. खूप साधारणतः दहा बारा दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतो आहे, कारण की बरेचसे कॉलेजचे माझे कामं चालू होते, बरेचसे प्रोग्राम वगैरे होते, त्याच्यातनं मला वेळ न मिळाल्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. पण आता हा आपला जो प्लॉट आहे, नवीन प्लॉट, त्याच्याचबद्दलचं कसं काय आलेलं बघा. ह्या अशा टाईपचा प्लॉट आपला तयार झालेला आहे बघा. ह्या असे सगळे जी झाडं आहेत ना, ते असे झाले. साधारणतः आता पावणे तीन महिने ते तीन महिन्यांपर्यंतचा आता आपला हा प्लॉट झालेला आहे. आणि झाडांचं पण बघा, झाडं पण अतिशय चांगले झालेले आहेत. तुम्ही बघितले तर फुटवे वगैरे पण एकदम चांगल्या क्वालिटीचे फुटवे पण आलेले आहेत. आणि तैवान पिंक पेरूच्याबद्दल मी तुम्हाला तशी माहिती सांगतच असतो की तैवान पिंक पेरू जो आहे, हे जे झाड आहे, हे जे हा जो प्रकार आहे, हा स्वतःच स्वतःचा आकार घ्यायला सुरुवात करतो. त्याला काही स्पेशल आकार देण्याची गरज नसते. जर आता तुम्ही जर बघितलं, हे बघा, खालूनच फुटवे वगैरे एकदम चांगले आलेले आहेत बघा. तुम्ही जर बघितलं तर सगळ्या यांना, प्रत्येक यांचा जे आहे, कोणतंही झाड जर बघितलं तर त्याला फुटवे आलेले आहेत बघा खालून. म्हणजे खूप बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन असतात की आता शेंडा कधी कट करू, लगेच काय करायचं आहे, काय करू काय नको करू. फक्त एकच काम करायचं, आलेल्या बुरशी रोग असतील, बुरशी आणि कीड रोग असेल त्याच्यावरती एखादा स्प्रे घेणं, वेळोवेळी निंदणं, त्याच्या जवळपास जे आहे ना ती वाफ काढणं, आणि जसं तुम्हाला वाटेल तसं समजा मी तर स्लरीवरती बऱ्याचदा काम करतो म्हणून स्लरी सोडणं, बरोबर ना, जे जीवामृत आपण त्याला म्हणतो, जीवामृत देणं महिन्यातनं एखाद्या वेळेस, हे खूप झालं. खूप जास्त तुम्हाला त्याला खतं वगैरे टाकण्याची अशी काही विव विशेष अशी गरज नसते. आणि लगेच त्याला शेंडा मारणं किंवा शेंडा स्टॉप करणं हे लगेचही चांगलं नाही आहे, कारण की झाडाला पहिले सेट होऊ द्यावं लागतं. तुमच्याकडे जेव्हा हे झाड येतं तुम्ही लावता आणि लावल्यानंतर त्याच्या मुळं बरोबर त्या जमिनीत जाता, पांढरे मुळं डेव्हलप होतात, चांगले डेव्हलप होतात, रूट झोन चांगला डेव्हलप होतो आणि त्याच्यानंतरचा या सगळ्या गोष्टी आहेत आणि ते कुठंतरी डेव्हलप व्हायला लागतं आणि लगेच आपण त्याच्यावरती आघात करतो, म्हणजे लगेच शेंडा वगैरे मारतो. असं करायची गरज नाही. म्हणून साधारणतः साडेतीन ते मी साधारणतः साडेतीन महिन्यांच्या नंतर, साडेतीन महिन्यांचं झाल्यानंतर आता समजा हा हे झाड जर तुम्ही बघितली, याची थोडीशी उंची जास्त आहे बघा, खालून फुटवे पण आलेले आहेत. फक्त मग नंतर मी काय करणार आहे, हा इथला वरचा जो शेंडा आहे ना, हा शेंडा मी फक्त मारणार आहे. हा एवढंच फक्त करायचं, हलक्या हाताने, कात्री लावायची गरज नाही आहे. आणि ह्या कळ्या ज्या असतात त्या वेळोवेळी काढणं एवढं गरजेचं असतं. याच्यापेक्षा तुम्हाला जास्त काळजी घ्यायची गरज नाही आहे. तो त्याचा शेप ॲटोमॅटिक घेत असतो. म्हणून तुम्ही कधी छाटणी करायची किंवा कधी हे करायचं हे अजिबात त्याच्या काळजीत पडू नका. झाड व्यवस्थित झालं का, त्याचा सगळं कॅनॉपी वगैरे सगळं व्यवस्थित आहे का, हे सगळं बघणं हे आपलं काम आहे, बरोबर. आणि हेच करताना आंतरपीक पण जर बघा, तुम्ही जर बघितलं असेल ना, एकदम सुपर क्वालिटीचा आंतरपीक झालेले बघा. अंतर आपण बरोबर ठेवलेलं बघा ह्या दोघांमध्ये, बरोबर ना. आणि हे आंतरपीक जर बघितलं, आपला हरभरा बघा, एकदम टॉप क्वालिटीचा हरभरा झालेला आहे.
बरोबर. म्हणजे एकही घाटा हरभऱ्याचा असा वाया गेलेला नाही, एकसारखा हरभरा झालेला आहे. म्हणजे उत्पन्न हरभऱ्याचं जे आम्ही नॉर्मल हरभरा जो करत होतो त्याच्यापेक्षाही चांगलं. फक्त काय केलं होतं, याला पाणी पण दिलं नव्हतं. एकदा पेरलं, पेरल्यानंतर फक्त ह्या ज्या ड्रिपरच्या नळ्या आहे त्या नळ्या उचलून आम्ही मध्ये टाकल्या होत्या फक्त. ही एक इकडनं प्रत्येक याच्यात एक नळी टाकली आणि साधारणतः एक रात्रभर चालवलं, तेवढंच काय त्या हरभऱ्याला पाणी दिलं, त्याच्यापेक्षा पाणी दिलेलं नाही आहे. पण तुम्ही बघितलं तर हरभऱ्याची क्वालिटी, घाटे वगैरे बघा, म्हणजे साधारणतः पंधरा दिवसामध्ये हरभरा हा आपला लगेच येणार आहे आणि ही पीक निघून जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला त्याचं उत्पन्न पण आपलं चालू आहे. आणि याच्यानंतर झालं तर मी भुईमुगाचे दोन लाईन याच्यामध्ये परत बसवणार आहे. भुईमुग पण आपल्याला उन्हाळ्यात चांगला होत असतो. तर अशी सगळी परिस्थिती आहे, म्हणून खूप जास्त लगेच छाटणी घ्यायची किंवा लगेच काही करायचं याच्या भानगडीत पडू नका. आणि दुसरं महत्त्वाचं, जे खालून फुटवे आलेले असतात, बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे आता काही जे खालून फुटवे आलेले आहेत बघा, आता इथून जे खाली फुटवे आलेले आहेत हे दोन्ही पण ठेवा, बरोबर ना. म्हणजे तेवढं आपलं झाड एकदम स्ट्रॉंग बनतं बघा. हे दोन हेच हे बघ बरं, आता इथं बघितलं तर हे बघा, म्हणजे काही काही जण काय करता फक्त एकच रूट ठेवता, तसं न ठेवता हा आला ना, हा पण वरती आला आहे तर हा पण घेऊन जा, म्हणजे झाड तेवढं स्ट्रॉंग बनतं, बरोबर ना. आणि भविष्यात तुम्हाला कधीही प्रॉब्लेम नसतो, तुमचं टनेज पण वाढतं. हे बघा आता इथं याच्यात तीन आलेले आहेत, बरोबर, हे तीन याच्यामध्ये, तर ह्याबरोबर मी सरळ करून वरतीपर्यंत त्या घेऊन जाणार आहे आणि अशा प्रकारे मी ते व्यवस्थित बनवणार आहे, बरोबर. म्हणजे साडेतीन महिन्यांचं झालं की मी जेव्हा त्याची वरती टॉपिंग करायचं जे असेल ना शेंडा, तेवढं मी तेव्हा मी परत एकदा तुम्हाला तो व्हिडिओ बनवून दाखवेल. अशा प्रकारे सगळं चालू आहे. स्लरी मी साधारणतः दोन वेळेस दिलेले आहेत शेणाची स्लरी. आणि स्लरी बनवण्याचं काम जसं मी तुम्हाला सांगतो की बऱ्यापैकी खूप स्वस्त, खूप जास्त महाग खतं वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. जे स्लरी बनवली ना, आता ही बघा साधारणतः आठ ते दहा दिवस झाले असतील. आता उद्या किंवा परवा सकाळी स्लरी ही जीवामृत आम्ही हे बघा हे तयार आहे, आपली स्लरी सगळी तयार आहे, परफेक्ट एकदम, बरोबर. म्हणजे अशा प्रकारे ही स्लरी पण तयार झालेली आहे. चालेल तर हेच. आणि आता खालचा जो बाग आहे आपला याच्याबद्दलही मी तुम्हाला माहिती देईलच. बऱ्यापैकी याचेही चांगले फळं झालेली आहेत बघा, हे बघा. तर या हा पण अपकमिंग फोमिंगला असणारच आहे काही दिवसानंतर, एक साधारणतः पंधरा वीस दिवसानंतर. चालेल, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि भेटत राहूया. आणि सगळ्यांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद, कारण की माझ्या मनात असं कधीही नव्हतं की यूट्यूबला व्हिडिओ टाकणार टाकावे आणि कोणी बघावे, पण जे व्हिडिओ टाकले मी ते अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ टाकले. आत्तापर्यंत मी कधीही व्हिडिओमध्ये म्हटलं नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. मला ते फंदात पडायचंच नव्हतं, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे एक अत्यंत आनंदाची गोष्ट की माझा चॅनल साधारणतः दहा हजार सबस्क्रायबर, दहा हजार लोक माझ्या चॅनलला साधारणतः गेल्या एका वर्षभरात सगळे जोडले गेलेत.
आणि ते दररोज जोडले जाताच आहे, वाढताच आहे. म्हणजेच याचा अर्थ जे काम जे काही करतोय ते सर्वांना पटतंय आणि काही जरी आज गोष्टी असतील तर सगळे मला सांगतच असतात. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आणि काळजी घ्या. भेटूया पुढील नवीन विषयामध्ये. नवीन विषय मला खरा तर खूप महत्त्वाचा विषय घेऊन यायचा आहे तुमच्यासमोर. तो म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं की सगळीकडे खूप जास्त लागवड झालेली आहे पेरूची, तैवान पेरूची त्यातल्या त्यात खूप जास्त, कारण की स्वस्त रोपं स्वस्त मिळतात, बरोबर. लागवड बऱ्यापैकी झालेली आहे, तर भावाचं काय? शंभर टक्के भावाबद्दल तर हा प्रश्न हा उपस्थित राहणार आहे. जेव्हा उत्पन्न वाढतं त्यावेळेस भावावरती फरक पडतोच, पण त्याच्यातही भाव चांगला कधी आणि कसा मिळवायचा आणि त्यासाठी काय प्रयत्न करायचे आपल्या सगळ्यांनाच, माझ्यासहित सर्वांना काय काय प्रयत्न करायचे, याच्याबद्दल मी पुढचा व्हिडिओ घेऊन नक्कीच येईल. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.